अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरामध्ये अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, पैशामध्ये वाढ होण्यासाठी आपण नेहमी धडपडत असतो, काही ना काही उपाय सेवा तोडगे करत असतो. जसं की आपण कष्ट करत असताना आलेला पैसा आपल्या घरामध्ये व्यवस्थित राहावा, टिकावा, कुठल्या मार्गाने बाहेर जाऊ नये हे बघत असतो. आणि हल्ली पैशाशिवाय कोटी कोणतीही गोष्ट आपल्याला साध्य होत नाही. साधं आपण कुठेही जॉबला जायचं म्हटलं तर तिकिटाला, बसला पैसे, ओला बुक करायचे असेल पैसे, गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं असेल पैसे, मुलांचे शिक्षण असेल. अगदी बघा आता साध्या जरी तुम्ही शाळेत जिल्हा परिषदच्या जरी शाळेत घातला तर मुलांना आता खर्च आहे, काही ना काही गोष्टी घेतात, वह्या लागल्या, पुस्तकं, स्कूल बॅग, पेन्सिल, पेन अशा गोष्टी लागतात आणि ह्यासाठी आपल्याकडे पैसा असणं फार गरजेचं आहे. आणि मग कसं होतं, आपल्याकडे पैसा नसेल तर आपल्या घरामध्ये वाद होणं, चिडचिड होणं, घरात सुख नसणं, समृद्धी नसणं ह्या गोष्टी घडत असतात. आणि म्हणून आपल्याला घरामध्ये पैसा यावा, पैसा टिकावा, आलेला पैसा स्थिर राहावा यासाठी गुरुवारी काही उपाय करायचे आहेत. उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारी आपल्याला उपाय करायचे आहेत ते भगवान विष्णूंचे. जिथं तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता, भगवान विष्णूंच्या पूजा करता, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त जेवढी सेवा कराल तेवढं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. कारण बघा, तुम्ही बघितलं असेल भगवान विष्णूंचे माता लक्ष्मी पाय दाबत असते, म्हणजे भगवान विष्णूंना माता लक्ष्मी धरून आहे. म्हणून आपण भगवान विष्णूंची जर सेवा केली तर आपोआप आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येते. कोणतीही सेवा, उपाय, तोडगे हे श्रद्धेनं करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला कष्ट, नोकरी, व्यवसाय जे काय आहे ते करणं, कर्म चांगले ठेवलं, प्रामाणिक राहणं, कोणाशी निंदा नालस्ती न करणं, कोणाबद्दल वाईट न बोलणं हे करायचं आहे. मग तुमच्या घरामध्ये आपोआप लक्ष्मी. गुरुवारी गुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांची सेवा जर केली तर घरामध्ये तुमच्या सुख, समृद्धी आणि सौख्य आणि सकारात्मकता नांदेल. ह्या गुरुवारी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही केळीच्या झाडाची पूजा प्रत्येक गुरुवारी करायला सुरू करा. तुमच्या जवळपास एखादं केळीचं झाड कुठे असेल तिथं जाऊन पूजा करा. नसेल तर तुम्ही एखादं केळीचं झाड विकत आणा आणि कुंडीमध्ये लावा. त्याची दररोज तर तुम्हाला पूजा करायचीच आहे, पण गुरुवारी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. मी बघा माझ्या अंगणामध्ये एक कुंडी केलेली आहे. त्या कुंडीमध्ये मी एक रोप आणून लावलेलं आहे. आता ते जवळजवळ दोन ते अडीच फूट उंच झालेलं आहे. मी अगदी छोटं असताना आणलेलं, पण आता ते वाढलेलं आहे. मी त्याची दररोज केळीच्या झाडाची पूजा करत असते. त्याला फक्त मी काय करते, एक तांब्याभर पाणी घेते, त्यामध्ये हळद टाकते, गुरुवारी कच्चं दूध टाकते, दररोज हळद टाकते, अखंड तांदूळ टाकते आणि त्या केळीच्या झाडाला अर्पण करते आणि ओम नमो भगवते वासुदेवाचा मंत्रमध्ये. तुम्ही काय करायचं बघा, दररोज शक्य असेल तर करा, नसेल तर प्रत्येक गुरुवारी तर न चुकता तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडाची पूजा करत असताना काय करायचं, <clears throat> एक तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये कच्चं दूध थोडंसं एक चमचा, हळद टाकायची, कुंकू असेल तर शक्य टाका, नसेल तर हळद टाका आणि त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे, तुपाचा दिवा घ्यायचा, पिवळी फुलं घ्यायची, पिवळी फळं आणि पिवळी फुलं हे सगळं घ्यायचं किंवा पिवळी मिठाई घ्यायची. केळीच्या झाडाजवळ जायचं, केळीच्या झाडाला हे जल जे तुम्ही कच्चं दूध हळद घातलेलं आहे हे जल अर्पण करायचं, तुपाचा दिवा लावायचा, फुलं पिवळी घालायची केळीच्या झाडाला आणि त्यानंतर फळं जी पिवळी आहेत, केळी असेल, मोसंबी असेल, ह्याचा नैवेद्य दाखवायचा किंवा पिवळी मिठाई, पिवळी शि पिवळा शिरा बनवू शकता तुम्ही हळद घालून किंवा पिवळे पेढे, मैसूर पाक असल्याचा नैवेद्य तुम्ही तिथे दाखवायचा. अकरा प्रदक्षिणा काढायच्या आणि ओम नमो भगवते वासुदेव म्हणायचं. ज्यावेळेला तुम्ही केळीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा काढत असता त्यावेळेला तुम्ही भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेव हा म्हणत राहायचं आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या. तुमच्या घरामध्ये जे काय सुख समृद्धी आहे ती सगळी भरभरून येईल. नक्की हा उपाय तुम्ही गुरुवारी करायचा. दुसरा उपाय, एक हळकुंड जे आहे ते गुरुवारी विष्णूंना अर्पण करायचं आणि हे करत असताना तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात सकाळी लवकर उठायचं. भगवान विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्ही दुधानं, पाण्यानं, पंचामृतनं अभिषेक घालायचा, मूर्ती स्वच्छ धुवायची, चंदन किंवा केशर लावायचं, त्यानंतर तुम्ही हळद लावायची भगवान विष्णूंना आणि एक हळकुंड तुम्ही विष्णूंना अर्पण करायचं. हे हळकुंड अर्पण करत असताना तुम्ही मनात इच्छा बोलायची, हे भगवान विष्णू तुमच्यासमोर मी हे हळकुंड जे अर्पण करते त्यामुळं माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आलेली आहे, आर्थिक समस्या सगळ्या दूर झालेल्या आहे. ह्या हळकुंड अर्पण केल्यामुळं माता लक्ष्मी आमच्याकडे आकर्षित झालेली आहे. बघा, हे केल्यानंतर तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर होतील आणि धनलाभ होईल.
गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करणे. गरजू लोक आहेत त्यांना, गरजू लोक म्हणजे कोण, फुटपाथवरचे असतील किंवा सिग्नलवरचे असतील, तुमच्या घरामध्ये कामाला जे मजूर लोक आहेत, कामवाली असेल, नर्स, बागेमध्ये काम करणारे माळी लोक असतील, अशा किंवा अनाथ आश्रममधल्या लोकांना पिवळ्या वस्तू गुरुवारी दान करायच्या आहे. मग ह्या कोणत्या पिवळ्या वस्तू तुम्ही बघा, चणे, गूळ, म्हैसूर पाक, पिवळी मिठाई, व वडे, केळी अशा वस्तू गुरुवारी तुम्ही दान करायच्या. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची अखंड स्थिरता राहील. त्यानंतर गुरुवारी क पिवळी कपडे तुम्ही घालायचे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर पिवळी कपडे परिधान केली तर गुरुग्रहाची कृपा तुमच्यावरती सदैव राहते. त्यानंतर बघा, विष्णूंची पूजा गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी मी तुला तुम्हाला मगाशी सांगितलं, अभिषेक घालणं, दुधानं, पंचामृतनं, पाण्यानं हा अभिषेक घालणं. विष्णू सहस्त्रनाम गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी तुम्ही शक्य होईल तेवढ्या वेळेला विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली म्हणायची आहे. गुरुवारी सात्विक आहार घ्यायचा. बघा, सात्विक आहार म्हणजे काय, चपाती, भाजी, वरण, भात, जे काय तुमचं आहे ते. ह्या दिवशी मांसाहार टाळणे, त्यानंतर तंबाखू, मद्यपान हे सगळं टाळायचं आहे. ते सगळं तुमच्या गुरुवरती परिणाम करणारं आहे. त्यानंतर बघा, गुरुमंत्राचा जप गुरुवारी जास्तीत जास्त रोज तर कराच, जेवढा रोज कराल तेवढं सुद्धा तुमच्यावरती विष्णूंची कृपा राहील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा तुमच्याकडे खेचली जाईल. म्हणून रोजसुद्धा म्हणा, आपण गुरुवारी मात्र म्हणायला विसरू नका. गुरुवारी गुरुमंत्राचा जप तुम्ही जर तुमच्या जीवनात केला तर सकारात्मकता होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येईल. गुरु मंत्र जो आहे त्याची अकरा माळा तुम्ही एक माळ, पाच माळ, सात माळ, एकवीस माळ करू शकता. मंत्र असा आहे की ओम गुरु बृहस्पते नमः. हा मंत्रसुद्धा तुम्ही प्रत्येक गुरुवारी म्हटला तर त्याचासुद्धा तुम्हाला लाभ होईल. गुरुवारी गायीची पूजा करा. जेवढ्या जास्त तुम्हाला गायीची गुरुवारी पूजा करता येईल, गोशाळेमध्ये जा, शेजारी तुमच्या आसपास असेल तिथे जा. गुरुवारी गाईला तुम्ही खायला चणे आणि गूळ द्यायचा. एवढे डाळ आणि एक गुळाचा खडा तुम्ही हातामध्ये घ्यायचं आणि गाईच्या समोर जाऊन तुम्ही हा गूळ आणि डाळ गाईला जर चारले हातामध्ये घेऊन तर तुमच्या ह्या हातावरच्या भाग्यरेषा बदलतील आणि तुमचं आयुष्य आनंदी, सुख, समृद्धी आणि भाग्योदय उजळेल तुमच्या आयुष्यात. म्हणून ह्या गुरुवारी जास्तीत जास्त ह्या सेवा करायच्या. पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्ही गुरुवारी जर पाणी घातलं तर भगवान विष्णूंची सेवा केल्यासारखं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये, केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू असतात. तुळशीच्या तुळशीला सुद्धा प्रत्येक रोज तर घालाच, पण प्रत्येक गुरुवारी कच्चं दूध, हळद आणि पाणी अर्पण करा, तुपाचा दिवा लावा, कारण भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आणि जिथे भगवान विष्णूंची तुम्ही जास्तीत जास्त सेवा कराल तिथे माता लक्ष्मी आपोआपच खेचली जाईल, अखंडाने स्थिर राहील. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या आयुष्यात एक महिन्यात फरक पडायला सुरू होईल. फक्त सातत्य ठेवा आणि करा विश्वासानं, तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यात सदैव भगवान विष्णूंची तुमच्यावरती कृपादृष्टी आहे, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे भरभरून आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.